मित्रांनो, तर bela आज पुन्हा एकदा मामाकडे चालली, कारण बेलाची आजी थोडीशी तब्येत तिची ठीक नाही. तर बेलाला हे नवीन ड्रेस आम्ही काल शॉपिंगला घेतलेले होते, तर तिला खूपच आवडले आणि ती घालून असे फोटो काढते. आणखीन ती म्हणते की मला काय म्हणते तू?
मम्माला काय बोलायचं ना?
मम्माला
काय पाहिजे आता?
मम्माला काय पाहिजे? आणि तुझा ड्रेस दाखव, ड्रेस इकडे.
मम्मा दाखवते.
तर मित्रांनो, bela आतमध्ये पळालेले आहे. तर बेलाचं हे ॲक्च्युली कपाट आहे, त्या बेलाच्या कपाटामध्ये तर सगळं विस्कटलेलं आहे तिनं. तर तिची बॅग रेडी तिने केलेली आहे.
हा बॅग.
आणखीन तिच्यासोबत जर बघितलं तर ती मम्माला परेशान करत आहे.
मग तू आपण ना मला आपण ना तू मम्मा.
आणखीन भले तुझा छोटा भीम दाखव. इथलं जर बघितलं तर तुम्ही इथं छोटा भीम ती दाखवत आहे खूप छान पद्धती. बोलू इकडे बघ कॅमेऱ्याकडे. वाव छोटा भीम, वाव छोटा भीम दाखवत आहे.
भीम भीम भीम.
आणि ते स्टिकर दाखव, स्टिकर छोटा भीमचं. तर सर्व तुझ्या फ्रेंड्स लोकांना त्याचे स्टिकर तुझे पाहायला मिळेल.
ओ शिप.
वाव, पायावरती सुद्धा स्टिकर आहे मोटू पतलू. भले इथे भीम आहे बघ, इथे ए सोन्या, इथे भीम आहे वाईल्ड रायडर.
ए
आणि इथे काय माहिती आहे, इथे छोटा भीम हॅपी जर्नी असे म्हणते. आणखीन ही बल्ल्याची बॅग आहे, तर बॅग बल्ल्याने भरलेली आहे आणि बल्ल्या खूप एक्सायटेड आहे. बल्ल्या, मामाकडे गेल्यावर तुला काय करायचं आहे? एन्जॉय ये, ठीक आहे. तर मित्रांनो, बल्ल्या खूप खुश आहे आणि खूप एक्सायटेड आहे, ते ओरडत आहे. आणखीन जसं तिचं एक्साइटमेंट बघितली तर मित्रांनो असेही बल्ल्या खोड्या करते. तर आता बघितलं तुम्ही, मामाच्या घरी जायला ती खूप एक्सायटेड आहे. आणखीन ती आत्ता बघितलं तर दरवाजा पण तिने आपटून हे केलेलं आहे, राडा केला आहे सगळा. तर वाव, तर बल्ल्याच्या मम्माने तिला बॅग अडकवलेली आहे.
सँडल काढ.
आणखीन ती केस पण विंचरत आहे. तसं बघायला गेलं तर बल्लू खूप एक्सायटेड आहे. आणि बल्ल्या, मामाच्या घरी जायचं आहे ना तुला?
हा पडलं.
स्वामींचे पडले बघू, दाखव.
हा आता पडलं खाली.
अरे बाप रे, बर बर, सॉरी, पाया पडली तू.
हा
हा, हे स्वामी त्याच्या गळ्यामध्ये नेहमी असतात. आणखीन बल्ल्या, तू जंगल सफारीला चालली आहे का तू? तुझे केस कधी कसे नीट करणार?
गणपती बाप्पा इथं, गणपती बाप्पा इथे.
स्वामी दाखव.
तर स्वामी दाखव, स्वामी. तर हे श्री स्वामी समर्थ तिच्या नेहमी गळ्यामध्ये असतात. ते तिचं ॲक्च्युली गणपती बाप्पा म्हणते ती, गणपती म्हणते, स्वामी म्हणते.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
तर बल्ल्या केस विंचर ना तुझे, खूप छान केस येतात. तर बघितलं तुम्ही, खूप एक्साइटमेंट आहे बल्ल्याची.
I am ready.
आणखीन ती पण हे करते, जसं आता मम्मासुद्धा तिची रेडी आहे, कारण दोघी तिच्या आईकडे म्हणजे तिच्या आजीकडे चालले तर खूप एक्सायटेड असतात. तर मित्रांनो, तर पुन्हा भेटूया शुभ कलशला तिच्या मामाच्या घरी. तर नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करा. खूप तशी बल्ल्या हट्टी आहे, हे बघा अशी तोडफोड चालू करते ती. तर भेटूया पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. धन्यवाद. नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.